हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. बुध प्रदोष म्हणजे काय? आयुष्यातील अडथळे दूर होऊन भविष्याचा मार्ग सुखकर व्हावा म्हणून करा बुध प्रदोष व्रत. 21 फेब्रुवारी रोजी बुध प्रदोष आहे. त्यानिमित्त सायंकाळी पूजा कशी करावी ते आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रदोष म्हणजे दोषांचे निराकरण करणारा. प्रत्येक महिन्याच्या शुद्ध व वद्य पक्षातील प्रदोषकालयुक्त त्रयोदशीस प्रदोष असे म्हणतात. प्रदोषकाल हा साधारणपणे सूर्यास्तानंतर 3 घटी असतो. प्रदोष म्हणजे आध्यात्मिकरित्या पंचज्ञानेंद्रिये, पंच कर्मेंद्रिये, मन, बुद्धी, अहंकार या 13 तत्वांचा मेळ असलेली मायाविशिष्ट प्रकृती आणि त्रयोदशी यांचा मेळ आहे. किंबहुना या 13 तत्वातील संचित मायामल निरस्त होण्यासाठी प्रदोष व्रताची योजना आहे. 21 फेब्रुवारी रोजी बुधवार असल्याने आणि त्रयोदशी आल्याने ही तिथी बुध प्रदोष म्हणून ओळखली जाते. वारानुसार जुळून येणाऱ्या प्रदोष तिथीला सोम, भौम्य, गुरु, शुक्र, शनी प्रदोष अशी नावे दिलेली आहे. आज बुध प्रदोष निमित्त पुढीलप्रमाणे आपण प्रदोष व्रत करू. बुध प्रदोषामुळे आपल्या वैयक्तिक आयुष्यातील अडथळे दूर होऊन प्रगतीची वाट सुकर होते, म्हणून हे व्रताचरण फार महत्त्वाचे आहे. प्रदोष व्रताचा प्रारंभ शक्यतो उत्तरायणात करावा. प्रदोष व्रतादिवशी दिवसभर उपवास, शिवाची आराधना, स्तोत्रवाचन आणि प्रदोषकालीन शिवपूजा व पारणा, उपवासानंतरचे भोजन असा क्रम असून दुसऱ्या दिवशी आवर्जून विष्णुपूजन केले जाते. या व्रतासाठी आदिमायेसह साक्षात शंकर भगवान ही आदिदेवता असून नाममंत्राने त्यांना आवाहन केले जाते. प्रदोष व्रतात उपवास हे मुख्य अंग असते. शास्त्रानुसार कोणताही उपवास आदल्या रात्री दुसऱ्या प्रहारापासून सुरू होत असल्यामुळे आदल्या रात्रीच्या प्रथम प्रहारात अल्पाहार घ्यावा. मुख्य व्रतादिवशी शक्यतो पाणी पिऊन व्रत करावे. तो प्रकृतीस मानवत नसेल तर सरोपवास म्हणजे गोरस किंवा फळांचा रस किंवा अल्प प्रमाणात फराळ करावा. उपवास शक्य नसेल तर शिवपूजा अवश्य करावी. प्रदोष व्रताचा अधिकार. प्रदोष व्रताचा अधिकार सर्व जाती धर्माच्या व सर्व वयोगटाच्या स्त्री पुरुषांना आहे. विशेषतः संबंधात अडथळे आलेल्या, संतती कुमार्गास लागलेल्या, कर्जाने पीडित झालेल्या, सर्व कर्मात हटकून अपयश येणाऱ्या लोकांनी आवर्जून प्रदोषव्रत करावे. जितके काटेकोर विधिपूर्वक श्रद्धापूर्वक अंतःकरणाने हे व्रत केले जाते तितके त्याचे फळ अधिकाधिक फळ मिळते.
प्रदोष व्रताचा काळ हा सायंकालीन संधिप्रकाश अर्थात सूर्यास्ताचा काळ असतो. पंचांगानुसार सूर्यास्ताची वेळ सायंकाळी 7 वाजताची असल्याने 6:45 ते 7:30 या कालावधीत शिव अभिषेक, स्तोत्रपठण, शिवमंत्राचा जप अवश्य करावा. महादेव ज्याप्रमाणे संकटकाळातही स्थिर, शांत वृत्तीने परिस्थिती सांभाळतात, त्याप्रमाणे शिवपूजेने आणि विशेषतः प्रदोष व्रताने मन शांत होते आणि परिस्थितीला सामोरे जाण्याचे व त्यावर मात करण्याचे बळ मिळते. प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकरांची पूजा केल्याने पत्रिकेतील ग्रहदोष दूर होतात. असे मानले जाते की प्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी भगवान भोलेनाथ शिवलिंगात वास करतात. यावेळी शिवलिंगाचा अभिषेक केल्याने शनिदेव, राहू-केतूचे अशुभ आणि चंद्राशी संबंधित दोष दूर होतात. तसेच ग्रह शुभ परिणाम देऊ लागतात. ब्रह्मा आणि विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीपैकी महादेव हे एक आहेत. सोमवार आणि प्रदोष तिथी भगवान शिवाला समर्पित आहे. प्रदोष व्रताच्या दिवशी भोलेनाथांची पूजा ही केली जाते. पूजा कशी करावी? महादेवाला समर्पित प्रदोष व्रताच्या दिवशी व्रत करत विधिवत पूजन केले जाते. या दिवशी महादेवाला दूध अर्पण केल्याने कुंडलीतील चंद्र बलवान होतात. या व्रताच्या प्रभावाने शनीची साडेसाती, महादशा व इतर शनिदेवांपासून मुक्ती मिळते. तुम्हाला माता पार्वती आणि महादेवाचा आशीर्वाद हवा असेल तर प्रदोष व्रताच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादी करून महादेवासमोर दिवा लावून व्रताचा संकल्प करा. त्यानंतर शुभ मुहूर्तावर पूजा सुरू करा. शिवलिंगाला दूध, दही, तूप, मध आणि गंगाजलाने अभिषेक करा. त्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र, फुले अर्पण करून विधीनुसार महादेवाची पूजा करावी. या व्रताच्या दिवशी प्रदोष म्हणजे संध्याकाळच्या पूजेला महत्त्व आहे. त्यामुळे प्रदोष काळात पुन्हा या पद्धतीने पूजा करत शेवटी आरती करावी. वैवाहिक जीवनातील समस्या सोडवण्यासाठी प्रदोष व्रताच्या दिवशी आपण कोणते उपाय करावे ते बघू. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या त्रयोदशीला प्रदोष व्रत केलं जातं. हे व्रत केल्याने भाविकांच्या वैवाहिक जीवनात सर्व समस्या दूर होतात असं मानलं जातं. प्रदोष व्रत शिवशंकराला समर्पित आहे. या दिवशी काही उपाय केल्याने शिवभक्तांना कशाचीच कमी भासत नाही. प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान भोलेनाथाला तेलाने अभिषेक करावा. नंतर माता पार्वतीला नवे वस्त्र आणि आभूषणे अर्पण करावे. वैवाहिक जीवनातील समस्या सोडवण्यासाठी हा उपाय करू शकतात. प्रदोष व्रत केल्याने शिवशंकरासोबतच श्रीरामभक्त हनुमानही प्रसन्न होतात. प्रदोष व्रताच्या दिवशी पूजा करताना ओम ए भीम हनुमते श्रीरामदूताय नमः मंत्राचा जप करावा. या उपायाने आर्थिक समस्या दूर होतात. संध्याकाळी पूजा करताना भगवान शिवशंकराला पुष्प, बेलपत्र, धूप आदी अर्पण करावे. प्रार्थना करताना उत्तर पूर्व बसावे. पंचाक्षरी मंत्राचा जप करत शिवलिंगाचा जलाभिषेक करावा. तुमच्या कुंडलीतील शुक्रदोष असेल आणि विवाह जुळण्यात अडचण निर्माण होत असेल तर प्रदोष व्रताच्या दिवशी मध मिश्रित पाण्यात पांढरे तीळ टाकून शिवशंकराचा अभिषेक करावा. बुध प्रदोष व्रताच्या दिवशी संपूर्ण घरात गंगाजल शिंपडावे. हा उपाय केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. घरात गंगाजल शिंपडल्याने नकारात्मक शक्तीचा नाश होतो. या दिवशी छोट्या आकारातील त्रिशूल खरेदी करून घरात ठेवू शकता. बुध प्रदोष व्रताचा विधी तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.